नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू चॅनलमध्ये. आज आपण शिकणार आहोत की पखवाजाच्या धुमपुडीला पीठ कसं लावायचं. तर पहिलं पाणी घ्यायचं, थोडंसं पखवाजाच्या धुमपुडीला लावायचं आणि एकदम कमी प्रमाणात थोडंसं पीठ घ्यायचं, ते पखवाजाच्या धुमपुडीला पसरवायचं सगळीकडे. मित्रांनो, हे पीठ पसरल्यावर धुमपुडीचा नाद चांगला यायला पाहिजे, त्यामुळे आपण हे पीठ पखवाजाच्या धुमपुडीला सगळीकडे पसरवतो. तर मित्रांनो, तुम्ही जर पखवाज वाजवत असाल तर पखवाज वाजवल्याच्या नंतर त्याचं पीठ जे असतं ते तुम्ही काढून टाकायचं आणि पूर्ण साईड साफ करायची, नाहीतर मग पखवाज खराब होऊन जातो.
अशा प्रकारे आपण हे पीठ लावलेलं आहे. आता पीठ लावल्यानंतर ह्याचा नाद कसा आहे ते चेक करायचं. मित्रांनो, मी तुम्हाला वाजवून दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पीठ लावायचं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत बाय.